नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट अशी कोबीची भाजी. त्यासाठी लागणारे मी साहित्य इथं घेतलं आहे. एक मोठा कोबी मी चिरून घेतला आहे, चणा डाळ भिजवून घेतली आहे, तेल आणि कांदा एक चिरून घेतला आहे मोठा, हिरव्या मिरचीचे तुकडे, लसूण ठेचून घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं आणि मोहरी, हळद, मीठ, हिंग. मी इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी 1.5 पळी तेल घालणार आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा होईल एवढा हिंग घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे जिरा आणि मोहरी. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्त्याची 10-12 पानं. कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक मोठा कांदा चिरून घेतलेला. कांदा छान असा परतून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहेत हिरव्या मिरचीचे तुकडे. हिरवी मिरची छान अशी परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आता ठेचून घेतलेला लसूण. लसूण पण छान परतून घेऊ. आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे एक पाव चमचा होईल एवढी हळद. हळद घालून छान मिक्स करून घेऊ. आता आपल्याला घालायची आहे चणा डाळ. चणा डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातली होती. चणा डाळ छान अशी तेलामध्ये परतून घेऊया. आणि आता आपल्याला चणा डाळीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकून आपण चणा डाळ छान शिजवून घेऊया. मीठ टाकल्यानंतर चणा डाळ छान परतून घेते मी. आणि एक 5 मिनिटासाठी गॅस कमी करून शिजवून घेऊया डाळ. 5 मिनिटात आपली डाळ 50 ते 60% शिजलेली आहे.
मी चेक करून दाखवते तुम्हाला डाळ. हे बघा, 50 ते 60% आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया चिरून घेतलेला कोबी. कोबी आता छान आपण परतून घेऊ त्याच्यामध्ये सगळा. इथं मला थोडी हळद कमी वाटली म्हणून मी परत एक पाव चमचा वाढवली आहे हळद. आता ती आपण सगळी परत मिक्स करून घेऊया. वरून आता आपण थोडे अजून मीठ घालून घेऊ, एक पाव चमचा होईल एवढं, आणि मिक्स करून घेऊया. आणि झाकण ठेवून एक 15 मिनटं गॅस बारीक करून भाजी शिजवून घेऊया. इथे बघा, मी भाजीमध्ये एकही पाण्याचा थेंब घातलेला नाही, फक्त वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. भाजी आपली छान अशी शिजून तयार झालेली आहे. परतून घेते. आता मी तुम्हाला डाळ चेक करून दाखवते. हे बघा, छान आपली डाळ शिजलेली आहे. वरून मी घालणार आहे हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर मिक्स करून घेऊया. छान आपली भाजी तयार झाली आहे. झटपट होणारी, डब्यासाठी टिफिनला पण तुम्ही देऊ शकता ही भाजी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.